नागांव येथील आजच्या या सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले निमणी गावचे RD Patil उपाप्पा, ज्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या ते ज्ञानेश्वर तात्या, माजी सरपंच राजाराम भाऊ, या ठिकाणी उपस्थित असलेले दिलीप भाऊ, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक तासगावचे माणिक काका जाधव, ज्यांनी प्रवेश केला त्या महिला आघाडीच्या जिल्ह्याच्या अध्यक्ष मनीषाताई पाटोळे, गायकवाड, सावंतताई, बाकीच्या सगळ्या महिला भगिनी, गावातली सगळी प्रमुख मंडळी, वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, वास्तविक पाहता थोड्याशा मधल्या आपल्या गटामध्ये एकमेकाशी गैरसमज झाले होते, पण माणसांचं प्रेम किती निस्पृह असतं, किती प्रामाणिक असतं, त्याचं उदाहरण आज नागावकरांनी पुन्हा सिद्ध केलं. तात्यांनी जाहीरपणानं सांगितलं, आज माझ्यावर प्रसंग आलाय निवडणुकीचा आणि अशा वेळेला आपण काहीतरी करणं, एकमेकाचे समज गैरसमज ठेवून आपण कुठेतरी पार्टीच्या दृष्टीने नुकसान होणं, हे सगळं झुगारून ते होऊ नये यासाठी त्यांनी या ठिकाणी ही निवडणूक हातात घेतली. आता माझी एवढीच विनंती आहे तुम्हा सगळ्यांना की आपापल्यातले काही थोडे समज गैरसमज असतील दूर करून गुण्या गोविंदानं या गावाचा गाडा आपणाला चालवायचा आहे. नाहीतर माझ्या निवडणुकीला एकत्र आला आणि पुन्हा धुसफूस राहू नये, ही मात्र माझी कळकळीची तुम्हा सगळ्यांना विनंती आहे. मनीषाताईंनी या ठिकाणी घेतलेला निर्णय हा अतिशय महत्वाचा आहे. त्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या जिल्ह्याच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष आहेत. ज्ञानेश्वर तात्यांनी मला सांगितलं की त्या परिसरामध्ये राहणाऱ्या लोकांच्या प्लॉटच्या अडचणी आहेत. एकदा बसलोय, ह्या 8 दिवसानंतर, या महिना अखेरीनंतर तात्या आपण सगळेजण बसू. एक प्रयत्न झाला, दिलीप पाटील कुठे आहेत? एक प्रयत्न झाला तात्या आपण सगळी बोलवा, पण तुम्हाला आज जाहीरपणानं सांगतो की यांचं नुकसान करायला आलेली कुठलीही सरकारी यंत्रणा असो किंवा आणि काय असो, त्यांना धक्का लागणार नाही एवढा तुम्हाला विश्वास या निमित्तानं देतो. गोरगरीब माणसांच्या बाबतीमध्ये त्रासाचं होईल असं कुठलंही वर्तन आम्ही घडू देणार नाही, ही भूमिका या निमित्तानं सांगतो. लोकांनी इलेक्शनकडे त्या दृष्टिकोनातून निश्चितपणानं काही प्रश्न तुम्हाला विचारतो त्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे. तुम्ही माझ्यावर प्रेम करता, माझं राजकारण उभा केलं, पण ही निवडणूक आमदारकीची आहे. 35 वर्ष आरआरआबांच्या घरामध्ये आमदारकी आहे. 25 वर्ष ते, त्यांच्यानंतर 9-9.25 वर्ष वहिनी आहेत. मला एक सांगा तुम्ही की बाळासाहेब देसाईंचं, आता पुढे बसलेली सगळी वडीलधारी मंडळी आहेत, तुम्ही नाव ऐकलेलं आहे बाळासाहेब देसाईंचं. गृहमंत्री म्हणून त्यांची फार ठळक कारकीर्द झाली राजाभाऊ. एका मतदारसंघामध्ये त्यांनी हजारो पोलीस त्यावेळी भरती केले. कुणाचं वजन भरलं नाही, कुणाची छाती भरली नाही, कुणाला त्या दृष्टिकोनातून कसल्या परीक्षा ठेवल्या नव्हत्या. त्यांनी आयजींना डायरेक्ट त्यावेळी, आज पोलीस महासंचालक म्हणलं जातं, डायरेक्टर ऑफ जनरल पोलीस, त्यावेळची आयजी पोस्ट होती. त्यांना सांगून गोर गरीब माणसांच्या मुलांना त्यांचा प्रपंच उभा राहावा म्हणून त्यांनी हजारो पोलीस भरती केले. आता मला सांगा, आबांच्याकडे 12 वर्ष जवळजवळ गृहमंत्री पद होतं, 3 वर्ष ग्रामीण विकास मंत्री पद होतं, त्याबरोबर त्यांचं उपमुख्यमंत्री पद होतं. ह्या जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या एखाद्या मुलांनी जरी मला सांगितलं की त्यांनी मला मदत केली आणि मी पोलीस भरती झालो, तर मी म्हणल त्या निवडणुकीतून सुद्धा माघार घ्यायला माझी तयारी आहे. अहो, कोण अर्ध्या मार्कात गेले, कोण एक मार्कात गेलं होतं, काही माणसं भेटायला गेली, माझ्याकडे खाजगी काम घेऊन येऊ नका. आता बाळासाहेब देसाईंच्याकडे गृहमंत्री पद होतं, उंची कमी आहे, छाती कमी भरली, त्याला काय म्हणायचे माहितीये का ते आयजींना? तुझ्यासारखा गलेलठ्ठ पगार मिळाला आणि भ्रष्टाचाराचा पैसा यायला लागला ना, त्याची छाती भरल, त्याचं वजन वाढेल, त्या गरीबाच्या पोराला कामाला लावा, त्याचे आई वडील नाही, त्यांचं चालू तिथे बोलू दे. तर या सगळ्या भूमिका त्या लोकांना, त्या आयजींना ते सांगून पोलीस भरती केली. आता आपल्या आपल्या माणसानं कोणाला कसली मदत केली नाही. लोकांना, या ग्रामीण भागातल्या लोकांना आणि शहरी विभागातल्या लोकांना ते परीक्षा देताना शिक्षणामध्ये फरक आहे. तेव्हा या सगळ्या भूमिका समजून घेऊन सुद्धा 0% फायदा त्यांनी पोलीस भरतीमध्ये या सगळ्या ठिकाणी केला. एखादा मोठा प्रकल्प आणला, MIDC आणली, उद्योग करायला दोन हात मुलांच्या दोन हाताला काम मिळावी भूमिका घेतली, काहीही नाही. 35 वर्षामध्ये फक्त भाषणं करायची, तुमच्या भावनेला हात घालायचा, भाषणं इतकी जोरदार करायची की तुम्हाला वाटावे खरंच आपल्यातला गडी आहे. मग कुणाकडनं तर कवा काच खाली करून हात वर केला तर त्याने येऊन चौकात सांगायचं, काच खाली घेऊन आबांना हात मला राम राम केला.
कुठेतरी 8-15 दिवसात, 20 दिवसात, 25 दिवसात कोणतर रानात आहे, गाडी थांबवायची, जरा चुना तंबाखू द्या. त्यानं छाती फुगवूनच सांगायचं, माझ्याकडनं मागून तंबाखू खाल्ली. आज तंबाखू खाल्ली का आपल्या डोळ्यात घातली बघ बाबा. मग पोरं बाळ घासातला घास काढून वाढवायला लागलोय, लग्न होईना त्यांची, हाताला काम नाही, पोलीस भरती निघाल्या, त्या खात्याचे मंत्री आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, एका पोराला पोलीस भरती केलं नाही त्यांनी. मग याचा विचार आपण केला पाहिजे. दुसऱ्या बाजूला सरकार आहे, इथं महिला आघाडी सगळ्या आमच्या महिला भगिनी आहेत. या गावामध्ये सुद्धा लाडक्या बहिणीच्या माध्यमातून खूप चांगले पैसे मिळत आहेत, ते वाढवून द्यायला लागले. 7.5 HP पर्यंतचे, म्हणजे 3, 5, 7.5 HP पर्यंतच्या मोटरीची सगळी मागची वीज बिल माफ झाली. झाली का नाही? मग आता कोणाचं 40,000 बाकी होती, कोणाची 50,000 होती, कोणाची 20,000 होती, कोणाची 80,000 होती. परवा दिवशी मी कोगनोळीला गेलो होतो, तिथे एक बहादर उठला, म्हणला 40, 50, 60 काय सांगताय, 1,23,000 माझी बाकी सगळी शून्य होऊन आल्या म्हणला. त्याला म्हणलं ह्याचा फोटो काढा, हे बहादर खरं सांगतोय, हे मोठेपण आहे सगळ्यात जाहीर. म्हणजे लोकांची वीज बिल माफ झाली. 5 वर्षे वीज बिल आपल्याला येणार नाही, सगळं मोफत मिळणार आहे वीज बिल. तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. खूप योजना आहेत. मलाही वेळ झालाय, तुम्ही बराच वेळ वाट बघत बसलाय, इलेक्शनची वेळ आहे, कोणाला फार दुखवून चालत नाही, नाहीतर माणसं नाराज होत आहेत, म्हणून यायला उशीर झाला, आपली दिलगिरी व्यक्त करतो. ज्यांनी आपणाला मदत केली त्या सरकारच्या माध्यमातून आपण अजितदादा गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हावर उभा राहिलोय. लाडक्या बहिणीच्या माध्यमातून खूप चांगला प्रतिसाद महिला भगिनींचा आहे. जरा आपण पुरुष मंडळी इकडे तिकडे कवा तर रागानं म्हणू काय देतोय तुला, सातबाऱ्यावर कर्ज काढून देतोय का पुरुष मंडळी, पण महिला भगिनी मात्र आठवण ठेवतायत. चांगला प्रतिसाद आहे महिलांच्यातून. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपणाला विजय हा चांगल्या फरकानं घ्यायचा आहे. त्या गावातलं मोठं मताधिक्य द्या. आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्या नेते मंडळींना हात जोडून विनंती करतो की हे वातावरण लोकांचा हा गावगाडा चालवण्यासाठी कोण माग पुढं व्हायला लागलं तरी चालेल, पण हे सगळं एकत्र राहून आपण हा गावगाडा चालवायचा आहे. ही तुम्हा सगळ्या मंडळींना आग्रहाची विनंती करतो.
2-3 दिवस राहिले, गावात घरोघरी जाऊन चिन्ह थोडं घटवा, नाहीतर काय आहे, लाडके भाऊ व्हायला इथं कोणतरी घुसखोरी करायला बऱ्याच ठिकाणी येते, तसं होऊन देऊ नका, एवढी या निमित्तानं तुम्हाला विनंती करतो. आणि आपल्याला मला पुढच्या कवठे महांकाळच्या प्रोग्राम मध्ये जाण्याची परवानगी मागतो. काही मंडळी येत आहेत, 2 मिनिटं बोलणारे असतील तर ते बोलू दे, पण तुम्हाला सगळ्या मंडळींना ही विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.